श्री स्वामी समर्थ. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती हे सुमधुर गीत आपण ऐकलेच असेल आणि खरेच गाण्यातील बोलाप्रमाणे आयुष्यात आपल्यावरती एक वेळ अशी येते की आपण विचार करतो की विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. धर्म हा आपल्या आध्यात्मिक उन्नती, भक्ती, परोपकार, सांसारिक सुखासोबत पारमार्थिक सुखाचा आनंद, भूतदया आदी गुण शिकवतो. जन्माने मी हिंदू आहे, परंतु चालू परिस्थितीमध्ये हिंदू धर्मातील 33 कोटी देवी देवता, त्यानंतर त्यांचे चरित्र, पुराणकथा, महात्म्य वर्णन, यानंतर आपल्या धर्मातील विविध साधू संत महंत, आपल्या समाजाला लाभलेले विचार, तत्त्वज्ञान या सर्व गोष्टी पाहता मनाची स्थिती विचलित होऊ लागली. आपल्या हिंदू धर्माची उत्पत्ती, उत्थान व विकास या गोष्टींचा विचार केला तर वैदिक काळातील ऋषीमुनींचे तत्त्वज्ञान, ज्ञानाचे भंडार असलेले आपले वेद, श्रुती, आरण्यके, त्यानंतर आपले धार्मिक ग्रंथ, ज्यात सर्वप्रथम भगवद्गीता, महाभारत, रामायण, अनेक पुराणे, भागवत, ज्ञानेश्वरी, दासबोध, नवनाथ गाथा अशी विपुल ग्रंथसंपदा आहे. तीर्थक्षेत्रांचा विचार केला तर चारीधाम, अयोध्या, काशी, मथुरा, सोमनाथ, रामेश्वर अशी अनगिनत तीर्थक्षेत्र आपल्याकडे आहेत. आत्मा आणि परमात्म्याचे ज्ञान, योग साधनेचे महत्त्व अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मात आहेत. एवढा असा ब्रह्मांड भरून अथांग सागरासारखा हिंदू धर्म हा आपल्या मती पलीकडचा आहे. आपल्या या छोट्याशा 100 वर्षाच्या आयुष्यात, जे की आता कमी कमी होऊन 60 ते 80 वर्षाच्या मध्ये सिमटले आहे, आपण आपला धर्म कसा पाळणार? कोणत्या ईश्वराची, कोणत्या पंथाची, कोणत्या धर्मग्रंथाची, कोणत्या तीर्थक्षेत्राची व वेगवेगळ्या पूजा पद्धतीचे आचरण करणार, असे एक ना अनेक प्रश्न माझ्या मनाला पडत होते. म्हणतात ना, शोधा म्हणजे सापडेल. मी शोधले आणि मला माझ्या प्रश्नाचे उत्तर सापडले.
स्वामी समर्थ भक्ती मार्ग एका वाक्यात सांगायचे ठरले तर या भक्ती मार्गात सर्व हिंदू धर्माचा सार एकवटलेला आहे. आपल्या मूळ हिंदू संस्कृतीला जपणारा, सर्व देवी देवतांचा, सणावारांचा, तिथींचे औचित्य साधून विधिवत पूजा अर्चना करणारा, वैदिक संस्कृतीची मूळ संकल्पना जपणारा, आपल्या वेदांना, धर्मग्रंथांना, ऋषीमुनी, देवी देवता, संत परंपरेला योग्य तो मान सन्मान देणारा हा भक्तिमार्ग आहे. या भक्ती मार्गात आल्यानंतर असे कुठेही वाटत नाही की आपण आपले काही गमावले आहे आणि नवीन काही करत आहे. या उलट आता आपल्याला आपले देव, देश आणि धर्माचे अधिक महत्त्व पटले आहे. समाजात स्वामी भक्त असल्याने सदाचारी व्यक्ती म्हणून आपली ख्याती पसरली आहे. शेवटी आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, संकटांना सामोरे जाण्यासाठी, आपल्याला दुःखांपासून दूर ठेवण्यासाठी, आपले रक्षण करण्यासाठी सदैव गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी उभी आहे. श्री स्वामी समर्थ सदैव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.